नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदन. नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदन. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाची चांदन. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदन. आल्या दुःखाला पदरान झाकलं, साऱ्या सुखाला आमच्या पदरात टाकलं. आल्या दुःखाला पदरान झाकलं, साऱ्या सुखाला आमच्या पदरात टाकलं. काळजात ठेवी रमा भीमाचं, काळजात ठेवी रमा भीमाचं हातावरच गोंदण. काळजात ठेवी रमा भीमाचं हातावरच गोंदण. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदण. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदण. नव्हतं गळ्यात सोनं नाणं कधी, भीम खुशाली काळ्या मण्यामधी. नव्हतं गळ्यात सोनं नाणं कधी, भीम खुशाली काळ्या मण्यामधी. भीम दयाळू रमा मयाळू जगी पहा शोधून. भीम दयाळू रमा मयाळू जगी पहा शोधून. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदण. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदण. माझ्या रमाची भीमा मिळाली साथ, होता अंधार पेटवली दिव्याची वात. माझ्या रमाची भीमा मिळाली साथ, होता अंधार पेटवली दिव्याची वात. ज्ञानाची कोटी जगात मोठी कष्टातून बांधून. ज्ञानाची कोटी जगात मोठी कष्टातून बांधून. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाची चांदण. झाली रमा भीमाची नवरी, जोडी चांदाचं चांदण. माझ्या भीमाची रमाई भाकर होती माझ्या भीमाची रमाई साखर होती, माझ्या भीमाची रमाई भाकर होती, माझ्या भीमाची रमाई साखर होती. रमेश then पुस्तक पेन, रमेश then पुस्तक पेन जगण्याचं साधन. रमेश then पुस्तक पेन जगण्याचं साधन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदना. नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदना. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.